पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट आणि मागील काही वर्षांपासून चर्चेत असणारा देशातला महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प. देशातल्या या पहिल्या बुलेट ट्रेनचं स्टेशन आता पूर्ण झालं असून लवकरच मुंबई अहमदाबाद हा प्रवास आणखी सोपा आणि खऱ्या अर्थानं सुपरफास्ट होईल. पंतप्रधान मोदींनी नुकतीच या स्टेशनची पाहणी सुद्धा केली आहे. चला तर मग अनेकांना या प्रकल्पाविषयी जाणून घेण्याची इच्छा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाणारा देशातला पहिला वहिला बुलेट ट्रेन प्रकल्प म्हणजे Mumbai Ahmedabad superfast bullet train project. आता याचं एक स्टेशन पूर्ण झालं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरतमधील बुलेट स्टेशनला नुकतीच भेट सुद्धा दिली आहे. प्रकल्पाची बारकाईनं पाहणी केली आणि तयारीचा आढावा देखील घेतलाय. शिवाय प्रकल्प कर्मचाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळी मोदींनी कर्मचाऱ्यांना प्रकल्प वेळेवर पूर्ण होतोय का असा सवाल सुद्धा केला. बुलेट ट्रेनची चाचणी सुरत आणि बिलीमोरा दरम्यान सुरू होणार असून त्याची तयारी सुद्धा आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. चला तर अधिक सविस्तर तांत्रिक आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींवर आता नजर टाकूया. भारताची पहिली बुलेट ट्रेन ही मुंबई ते अहमदाबाद या पाचशे आठ किलोमीटर अंतरावर धावणार आहे, जो high speed rail corridor आहे. एकूण बारा स्थानकांवर ही ट्रेन थांबणार असून यामध्ये मुंबई, ठाणे, विरार, बोईसर, वापी, बिलीमोरा, सुरत, भरूच, बडोदरा, अहमदाबाद आणि साबरमती या स्थानकांचा समावेश असून बारापैकी चार हे महाराष्ट्रातली स्थानक आहेत तर इतर हे गुजरातमधले आहेत. याशिवाय ही ट्रेन गुजरात, महाराष्ट्र, दादरा आणि नगर हवेली तसंच दीव आणि दमण या केंद्रशासित प्रदेशांमधून सुद्धा प्रवास करेल. तसं बघायला गेलं तर सध्या या मार्गावर सर्वात वेगवान ट्रेन जी आहे ती दुरांतो एक्सप्रेस आहे आणि तिला सुद्धा या प्रवासासाठी सुमारे साडेपाच तास लागतात आणि नॉर्मल ट्रेनने जर प्रवास केला तर सहा ते आठ तास लागतात. मात्र हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर बुलेट ट्रेननं हा प्रवास फक्त तीन तासांच्या आत पूर्ण होणार आहे, कारण बुलेट ट्रेन तीनशे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावेल, ज्यामुळे दैनंदिन या मार्गावर प्रवास करणारे नोकरदार आणि व्यापाऱ्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. याशिवाय ही भारताच्या रेल्वे इतिहासातली महत्त्वाची घटना आहे, कारण देशातील ही पहिलीच बुलेट ट्रेन असेल. हा प्रकल्प तीन टप्प्यांमध्ये पूर्ण होईल, ज्यात पहिला टप्पा सुरत ते बिलीमोरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत, दुसरा टप्पा दोन हजार अठ्ठावीस ठाण्यापर्यंत आणि अंतिम तिसरा टप्पा हा मुंबईपर्यंत दोन हजार एकोणतीस मध्ये सुरू होईल. तर या प्रकल्पाचा एकूण खर्च हा एक लाख कोटी रुपये इतका आहे. या बुलेट ट्रेनच्या तीनशे किलोमीटर मार्गातील दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा भाग हा फुल स्पेन लॉन्चिंग या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बांधण्यात आलाय. या पद्धतीमुळे काम अधिक जलद गतीने पूर्ण होत आहे. या मार्गावर अनेक लांब पूल, स्टील आणि पी एस सी ब्रिजेस तसेच विविध स्टेशन इमारती सुद्धा बांधण्यात आलेल्या आहेत. शिवाय बुलेट ट्रेनच्या या प्रकल्पात जपानी तंत्रज्ञानाचा वापर केला जात असून या प्रकल्पाअंतर्गत जपानी शिंकानसेन तंत्रज्ञानाचा वापर करून एकूण पाचशे आठ किलोमीटर लांबीचा कॉरिडॉर बांधला जातोय. या प्रकल्पातील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मधील असलेले स्टेशन हे अभियांत्रिकीचं एक अद्वितीय उदाहरण मानलं जात असून हे स्टेशन जमिनीपासून बत्तीस पूर्णांक पन्नास मीटर खाली बांधलं गेलंय. इतकंच नाही तर त्याचा पाया अशा प्रकारे तयार करण्यात आलाय की त्यावर पंच्याण्णव मीटर उंच इमारत सुद्धा बांधता येईल.
याशिवाय या प्रकल्पातील मार्गावर तीनशे दहा किलोमीटर लांबीचा विशेष पूल वायडक्ट बांधण्यात आलाय. पंधरा नदी पूल देखील तयार झाले, तर चार पुलांचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील पहिला एकवीस किलोमीटर लांबीचा बोगदा सुद्धा आता पूर्ण झालाय. यासोबतच संपूर्ण गुजरातमध्ये सुमारे एकशे सत्तावन्न किलोमीटरपेक्षा अधिक मार्गाचं काम पूर्ण झालंय. यामुळे पुढील वर्षी चाचणी रन सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर या प्रकल्पात आतापर्यंत तीनशे तेवीस किलोमीटर वायडक्ट आणि तीनशे नव्याण्णव किलोमीटर पियर तयार झाले, तर दोनशे अकरा किलोमीटर ट्रेक बीड पूर्ण झाला असून चार लाखाहून अधिक नॉईज बॅरियर्स बसवण्यात आलेत आणि यात एकवीस किलोमीटर लांबीच्या समुद्राखालील बोगद्यासह डोंगराळ भागातील टनेल सुद्धा आता झपाट्याने काम सुरू आहे. या प्रकल्पाची पायाभरणी दोन हजार सतरा मध्ये झाली होती आणि सुरुवातीला हा प्रकल्प डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करण्याचं प्रस्तावित होतं. मात्र भूसंपादन आणि इतर तांत्रिक अडचणींमुळे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला विलंब झाला. मात्र आता रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हा संपूर्ण प्रकल्प दोन हजार एकोणतीसच्या अखेरीपर्यंत पूर्ण होईल अशी नवीन डेडलाईन सुद्धा जाहीर केली आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये बुलेट ट्रेनसाठी विशेष डेपो बांधण्यात येत आहेत आणि हे सर्व काम नियोजित वेळेत पार पडलं तर पुढील वर्षाच्या सुरुवातीस जपानमधील शिंकासेन ट्रेनचे डबे भारतामध्ये दाखल होऊ शकतात. याशिवाय मुंबई महानगरातील घनदाट लोकवस्ती लक्षात घेता बुलेटच्या वेगानं तयार होणारं ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी मार्गावर विशेष नॉईज बॅरियर्स बसवले जात आहेत. विमानतळावर वापरल्या जाणाऱ्या तंत्रज्ञानासारखे हे बॅरियर्स शहरात ध्वनी दाब हे तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी करतात. त्याचबरोबर ट्रेनचे कोचेस देखील भारतातील हवामान लक्षात घेऊन नव्याने डिझाईन करण्यात आलेत. उच्च उष्णतेमध्ये टिकण्यासाठी कोचेसमध्ये इन्सुलेशनमध्ये खास बदल केले आहेत. स्टेशन डिझाईनमध्ये high volume low speed air flow प्रणाली वापरून विजेचा खर्च चाळीस टक्क्यांपर्यंत वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या प्रकल्पातील सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे या मार्गात तब्बल एकवीस ते तेवीस किलोमीटर लांबीचा भाग हा समुद्राखालचा असणार आहे. भारतात पहिल्यांदाच अशा प्रकारचा रेल्वे टनल बांधला जात असून यासाठी विशेष प्रेशर बॅलन्स टीबीएम तंत्रज्ञान वापरलं जात आहे. समुद्राखालचा दाब नियंत्रित ठेवत काम करण्याची ही जपानी पद्धत भारतात आधी कधीच लागू झाली नव्हती. याचबरोबर संपूर्ण पाचशे आठ किलोमीटर मार्गापैकी ब्याण्णव टक्क्याहून अधिक भाग हा एलिव्हेटेड असेल, म्हणजेच पारंपरिक रेल्वेप्रमाणे रुळांवर पाणी साचणं, जनावरं किंवा इतर अडथळ्यांमुळे ट्रेनचा वेग कमी होणं असे प्रश्न जवळपास नाहीसे होणार आहेत आणि ही भारतातील पहिली शंभर टक्के संरक्षित रेल्वे लाईन सुद्धा ठरणार आहे. या प्रकल्पात पहिल्यांदाच अत्याधुनिक भूकंप सुरक्षा प्रणाली बसवण्यात येणार आहे. पालघर वडोदरा या भूकंप प्रवण पट्ट्यामध्ये जर उच्च तीव्रतेचा धक्का बसला तर ट्रेन फक्त तीन सेकंदात थांबण्याची क्षमता या प्रणालीमध्ये असेल. तसेच विरार ठाणे विभागात full high speed rail shield tunnel सुद्धा बांधण्यात येत आहे. तीनशे तीस किलोमीटर प्रतितास वेगाने धावणाऱ्या ट्रेनमुळे तयार होणारा एरोडायनामिक प्रेशर सहन करण्यासाठी खास टनेल सेगमेंटचा वापर यामध्ये केला जातोय. या प्रकारचं बांधकाम भारतात यापूर्वी कधीही झालं नव्हतं. या प्रकल्पामध्ये गुजरातमध्ये एकोणनव्वद पूर्णांक एक्क्याण्णव टक्के आणि महाराष्ट्रात नव्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर टक्के जमीन संपादित करण्यात आली आहे. तुम्हाला अजून एक खास गोष्ट सांगते, ती अशी की या प्रकल्पामध्ये जमिनीच्या बदल्यात लोकांना चांगली भरपाई सुद्धा देण्यात आली आहे आणि या भरपाईमुळे शेतकऱ्यांचं अक्षरशः नशीब पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. ते असं की यातील अनेक शेतकरी आधी खडतर जीवन जगत होते, पण आता ते सुखी जीवन जगत असून देशाच्या प्रगती आणि समृद्धीमध्ये आपलं योगदान आहे याचा त्यांना अभिमान वाटतोय. याशिवाय काही लोकांनी जमिनीच्या बदल्यात मिळालेल्या पैशातून आणखी जमीन खरेदी केली आहे, अनेक गाड्या खरेदी केल्यात आणि काही पैसे सुद्धा त्यांनी एफ डी मध्ये जमा केलेले आहेत. या प्रकल्पासाठी गुजरातमधील आठ जिल्ह्यातील जमीन संपादित करण्यात आली असून त्यापैकी सुरत जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान भरपाई देण्यात आली आहे. सुरतच्या शेतकऱ्यांना एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक चोवीस कोटी रुपयांची भरपाई देण्यात आली आहे, जी गुजरातमध्ये दिलेल्या नुकसान भरपाईच्या एक तृतीयांश इतकी आहे. त्यामुळे असंही म्हणता येईल की गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प एक वरदान ठरलाय. शिवाय आता बुलेट स्टेशन पूर्ण झालं असून या बुलेट ट्रेनमुळे औद्योगिक गुंतवणूक, रोजगार निर्मिती आणि लॉजिस्टिक क्षेत्राला सुद्धा मोठी चालना मिळणार आहे. याशिवाय आधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षितता आणि पर्यावरणीय मानकांचा संगम असलेला हा प्रकल्प भारताच्या प्रगतीसाठी नवीन प्रतीक ठरेल. शिवाय जेव्हा देशाची पहिली बुलेट ट्रेन धावेल तेव्हा ती केवळ प्रवास नाही तर भारताच्या वेगवान विकासाची नवी ओळख ठरणार आहे, यामध्ये काही शंका नाहीये. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र तुमचं मत काय आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.